दंडवत प्रणाम मंडळी. तर हे पाहू शकता आपण, जन्माष्टमीनिमित्त आम्ही बलून्स घेऊन आलेलो आहोत. इकडे आहे स्वीट्स आहे, इथे यामध्ये स्वीट्स आहे. विड्यासाठी नागिलीचे पानं आहेत. हे झेंडूची फुले आहेत. हा धूप आहे. हे खजूर आहे. आणि इकडे पाहू शकता विड्यासाठी फळं आणलेली आहेत. आणि आणि एक वेगळा प्रकार म्हणजे आम्ही आर जी बी लाईट घेऊन आलेलो आहोत मंदिरासाठी. तर अशी ही आमची सामग्री आहे. आणि आता आज जन्माष्टमीनिमित्त आम्ही सजावट करून जन्माष्टमीचा सण साजरा करणार आहोत. तर सजावट केल्यानंतर तुम्ही आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतच आहोत. नागपत्र कराचे हे नारियल परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची, भावविडा तुमार्पितो, भावविडा तुमार्पितो. हे कृष्णराया, तुमच्या जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्ण अवतरण दिनानिमित्त माझ्या स्नानाचा, विडावसराचा, उपहाराचा, विधीचा तुम्ही स्वीकार करावा अशी मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. दंडवत प्रणाम. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. नागपत्र कराचे हे नारियल परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची, भावबिडा तुम्हार्पितो भावबिडा तुम्हार्पितो. श्री दत्तात्रय महाराज की जय. रुक्मिणी अर्जव करी विडा घ्या जय देव महाराज, विडा घ्या जय देवा श्री हरे. आदिमूर्ती श्री आदिनारायण सुरवर पन्नग गाते वेद पुराणे
नारद तुम्बर
तुमच्या गिरा गाते किलमिष मिशना समान सना दोषचे
विलया जाती.
मी करीतो प्रार्थना विडा घ्या तुम्ही दुजन का श्रीपते. नाना नट अवतरे अहो तुम्ही नाना महाराज, अहो तुम्ही नाना नट अवतरे. रुक्मिणी अर्जव करी विडा घ्या जय देव महाराज, विडा घ्या
जय देवा श्री हरे.
विवेक पिटारी शांती नागवेल पिकळे कवळे असो प्रपंच पान तपत पीतन रुमाला पुसो. अष्टपाकुळा काशिरा काढल्या द्वैत टाकले निसो. विकल्पाचा देठ पुढविला निचळ चवकी
बसू.
हे पान घेऊन गंगेरी हातामध्ये पान महाराज, हातामध्ये पान घेऊन गंगेरे. रुक्मिणी अर्जव करी विडा घ्या जय देव महाराज, विडा घ्या जय देवा श्री हरे. मी पण जाळोनी सांदे ठीक लाविला चुना रावरंग सम आहे जराधिक नाउना. स्वयं प्रकाश अर्पिता सुखा फोडले वासना भावार्थ गोळीला संत जाणतील कुणा. कुशबोय घालुनी कुशी कुशबोय महाराज, कुशबोय घालुनी शिरे.
जव करे विडा घ्या जय देव महाराज विडा घ्या जय देवा श्री
हरे.
विवेक रंगी काथ रंगीला प्रीत बहुधी चाले क्षमाल भंगा वैराग्य जायफळ सुरस बहु
आमुले.
साकीर्तीचे वेल जोडे युगायुगी चाले अशा पत्रे उदक योदय घ्या तुम्ही चांगले. ज्ञानदीपक मंदिरे प्रकाशुनि ज्ञान महाराज ज्ञानदीपक प्रकाशुनि मंदिरे रुक्मिणी अर्जव
करी विडा
घ्या जय देव महाराज विराजा
जय देवा श्री हरे.
निजबोधाचा पलंग टाकिला वरी श्रीपती नवविधा भक्तीचे विडेगा तुम्ही आत्मप्रचिते. ब्रह्मरसाचा तांबूळ रंगला रुक्मिणी हात ओळखीते. सवाई दलविद मने कितीक सोहळे संत सांगते. प्रेम कविला हरी सेवटी प्रेम महाराज
देवा श्री हरे.
रुक्मिणी हरिजव करे विराजा जय देव महाराज विराजा जय देवा श्री हरे. नमो पंचवतार कराहो आरोगना स्वीकार. नमो पंचवतार कराहो आरोगना स्वीकार. मज गरीबाचे वृक्षक दान गोड करावे होनी प्रसन्न दाखवितो उपहार कराहो आरोगना स्वीकार. नमो पंचवतार कराहो
नरकना स्वीकार.
कृपा दृष्टीने अवलोकुने उचिष्ट पुला प्रसाद देऊने घडवावा अधिकार कराहो आरोगना स्वीकार. नमो पंच अवतार करा हो आरोगना स्वीकार. अनंत जन्माचा मी अपराधी, अशुद्ध माझे क्रिया ही नका करू बेकार करा हो आरोगना स्वीकार. नमो पंच अवतार करा हो
आरोगना स्वीकार.
पतित पावन हे दीनानाथा, पावन करोनी घ्यावे अनाथा. आहे तुझा गुन्हेगार करा हो आरोगना
स्वीकार.
नमो पंच अवतार करा हो आरोगना स्वीकार. दामोदर हा सेवक आपुला, विनंती करीतो पद कमला. नमितो वारंवार करा हो आरोगना स्वीकार. नमो
पंच अवतार करा हो आरोगना स्वीकार.
नमो पंच अवतार करा हो आरोगना
स्वीकार.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी प्रेमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. सह्याद्रि शिखरे रम्य मात्रे अनुसूयनंदनं तुवा वंदे प्रेमानंदनं श्री तात्रे जगद्गुरु. फलस्तनगरे जातं द्वारावत्या निवासिनं नौम्यं चक्रपाणितं जनकाद्विजनंदनं नेमाम्बोदर संभूतं कानवादत्तनायकात प्रभु नमामि गोविंद. जीवा विद्या विभंजकं पुत्र विशाल देवस्य नित्यमुक्ते प्रदायकं मालिनी परमानंदे वंदे श्री चक्रधर विभुं. मालिनी परमानंदे वंदे श्री चक्रधर विभुं. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सत्य सनातन महात्मा धर्म की जय. साडे सोळाशे तीर्थस्थान की जय. चतुर्वेद साधन की जय. अंबाचे बाबा की जय. माहूरचे बाबा की जय. फलटणचे बाबा, पांचाळेश्वरचे बाबा की जय.
दंडवत हो. कृष्ण नाम हे आठवी जीवा, चुकती तुझ्या संसृती भवा. कृष्ण नाम हे तारकू जना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. रागद्वेष हे सांडुनी त्वरी, लोभ मत्सरा टाकुनी दुरी. काम क्रोध पै नाशी दुर्जना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. द्रौपदी सभे तूच चिंतिले, धावणे तुझे शीघ्र पावले. सीख लाविली कौरवाजना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. धावता ऋषी भोजनावना, सत्व ढाळण्या पंडुनंदना. त्यासी दंडिले रुंजुनी मना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. जयद्रथेवनी हरिली द्रौपदी, नाम आठवी तै तुझे ब्रिदी. शीघ्र धावुनी सोडवी वना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. लाखा जोहरी पंडुनंदना, रक्षिले तुवा मार्गदर्शना. शतभाषणे धाडिसी वना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. न्यावी मिन्नल्या गोपिकांजनी, निरदर्शता त्या नितंबिनी. भ्यालिया मनी कामकीर्तना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. भीमनंदिनी नाम रुक्मिणी, शिशुपाळपै नावडे मनी. नाम कीर्तिता पावशीरना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. स्वात्मप्रौढिये बंदी भूपती, घातले जरा संदकुमती. पावलाशी तू बंद छेदना, हे दयाळुवा श्रीकृपाघना. त्वत्पद तप्तदांबुजा प्राप्तिकारणी ध्यानी बैसली सूर्यनंदनी पावलाशी तू सत्वरी वना हे दयाळुवा श्रीकृपाघना. संकटी उत्तरा नामदाईले सुदर्शनत्वा आडघातले रक्षिले अभिमन्युनंदना हे दयाळुवा श्रीकृपाघना. दक्षिणे गुरु सूतयाचिले यमलोकीचे शीघ्र शोधिले आणुनी दिली पुत्र दक्षिणा हे दयाळुवा श्रीकृपाघना. नामचिंतने सार्थकू जीवा पावसी तया सर्व वैभवा नाम जापिते विघ्न येईना हे दयाळुवा श्रीकृपाघना. नामचिंतनी राही तत्परा नाम आठवी अष्टप्रहरा नाम हेची पै जीवतारणा हे दयाळुवा श्रीकृपाघना. नामे विन जो श्वासलंघिना त्यावरी नबा रिष्ट येईना नाम वेदकू बोधकू जना हे दयाळुवा श्रीकृपाघना. दाही कारणे नामची करी चारी कारणे स्वरूपांतरी नाम तोडी पै सर्व बंधना हे दयाळुवा श्रीकृपाघना. चारी तू धरी पावसी तरी चारी नाही ते राहिली दुरी चारी आठवी शुद्ध भावना हे दयाळुवा श्रीकृपाघना. अष्टरानिवे नित्यवेष्टीला पूर्ण त्रिकतो त्यासी बाणला द्वादशाहुना कोठे दिसेना हे दयाळुवा श्रीकृपाघना. त्रिकु सोडुनी त्रिकुते धरी त्रिकु दुसरा सांडी तू दोरी शीघ्र पै करा चौक साधना हे दयाळुवा श्रीकृपाघना. राग षट्टके शत्रुभूतळी शत्रुपंकजे जननी तळी अष्टशत्रूच्या आठवी खुना हे दयाळुवा श्रीकृपाघना. नाम सांडुनी अन्य चिंतिती जीवदेवता व्यर्थ बाहती शूद्र देवता ध्यानी साधना हे दयाळुवा श्रीकृपाघना. जीवदेव हे दोन्ही वेगळे एक मानिती जन्म आंधळे देव तो कही जीव होईना हे दयाळुवा श्रीकृपाघना. देवनाम हे तारकू जीवा जीवनामे पै भोगितो भवा देव तोडितो बंद यातना हे दयाळुवा श्रीकृपाघना. सुखिना भला ग्रामुपै जया तिथीचा मुनी दत्तयोगिया शिष्य गोविंदा रक्षी सज्जना हे दयाळुवा श्रीकृपाघना हे दयाळुवा श्रीकृपाघना.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
इति श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.
टाक बाई टाक. बस बस.
हळूहळू घालाय नाही काही नाही, ते कट करताना घे.
पूर्वा तू कट कर.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोपाल कृष्ण महाराज की जय.
श्रावण मासी अष्टमीला पुत्र जन्मला देवकीला.
हळू ना,
श्रावण मासी अष्टमीला पुत्र जन्मला देवकीला.
हळू ना बाई,
वसुदेवासी धाक पडला कंस वधिलया बाळाला.
डोकं यायले.
श्रावण मासी अष्टमीला पुत्र जन्मला देवकीला.
अष्टमीला पुत्र जन्मला केला
कुसंगी घेऊन पूर्ण सनातन यमुने तटासी पातला.
पूर्ण सनातन यमुने तटासी
यमुने मध्ये पद स्पर्शिता वाट दिली त्या श्रीहरीला.
स्पर्शिता वाट दिली त्या श्री हरीला.
गोकुळ नगरी भक्त मंडळी प्रकाश त्या सदनी पडला.
नगरी भक्त मंडळी प्रकाश त्या सदनी पडला.
नर नारी येती दाऊनी दर्शन देतो भक्ताला.
नर नारी धावून दर्शन भक्ताला.
श्रावण मासी अष्टमीला पुत्र जन्मला देवकीला. श्रावण मासी अष्टमीला पुत्र जन्मला देवकीला. पुत्र जन्मला देवकीला. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
हं.